जाधवचा दुसऱ्या बारीचा शहरी म्हणाली पहिली बारी बारीची सुरुवात अगदी उत्तम केली काय गावच आहे इतर काय गावाला बाजा करताल काय भुवा किती वेळ दिलाय तुम्हाला बारी किती वेळा करायची असते जरी तुमचा मुंबई रंगमंचावरचा पहिला कार्यक्रम आहे मी मान्य करतो भुले तरी पाळा तुम्हाला दुसऱ्या बारीमध्ये वेळ किती मिळतो ना तेवढं फक्त बघा बोन ही सुरुवात उत्तम केली बुवा म्हणतात आज बुधवार आहे जरा थांबा उडवतो थांबा तुमचा उडवतो थांबा फक्त ऐकत राहा हा बाजूला जे बसलेत ना त्यांना सुद्धा सांगा लिहून व्यवस्थित घ्या जे म्हणतोय तेवढं लिहून घ्यायचं आणि आणि बुवा म्हणतात दांबा उडवतो आधी रंगमंचावर नीट असं ताट उभारा ताट बरोबर की नाही बोन वय वर्ष बेचाळीस माझा आता तेवीस आहे पुढं आता एक सप्टेंबरला चोवीस लागल माझ्यापेक्षा गोवा आहेत वरती आहे की नाही गोवाचं लग्न झालेलं आहे पण बुवाची आजची पहिलीच बारी आहे मुंबई म्हणजे एवढे दिवस झोपले होते कुठं आहे की नाही बरोबर आहे की नाही एवढे दिवस होतो तरी कुठं आणि बो म्हणतात अजून मला म्हणतात महत्वाचा विषय गोवा म्हणतात वेदान बुवा आज थोकना मावशी आहे आणि मी ताना आहे मग राधा काय घरात जाऊन झोपली काय अरे येड रड दे तुम्ही खरंच येड अहो कशी पारी करताय अहो तुमच्या समोर शिष्य उभा आहे पण तो काय आहे तरी ओळखा तरी आधी अहो तुमच्या वस्तुदांशी वारी केली आहे मी तुरेवला नामवंत शाहीरांसहना म्हणता काय बोलणार गोवा तुम्हाला आणि म्हणतात कच्चा आहे बच्चा कच्चा हा बच्चा कसा आहे ना तुम्हाला अजून नाही माहिती लक्षात घ्या हिंदी बोलता येतं त्या कशाला माराय बोलतो तुमच्या उरा उल ठेवली आहे काय अरे बाय बोली चांगली आपली मराठी आहे मराठी भाषा बोला ना करणार नाही कधी पुन्हा माझ्या जोडीला कधी भेटाल ना आज स्टेज एकदम आपला शब्द पक्का असतो आणि पहिला विषय तुमच्यासाठी ठेवतोय म्हणायचा काय मी ऐकायचं विषय शास्त्रात एकही शब्द शास्त्रा बाहेर बोलणार नाही माझी बारी कशी असते ना हे मी तुम्हाला आज सांगतो ऐका तू झोपा भीमरावला इथे लार तू झाला या छळ अरे नाही काढला सळ तू झाला या छळ तू नाही काढला सळ अरे ला पाहिलं सगाड्या तू तोनू अरेला हे पाहिलं सगाड्या तू तोलू कथा आहे कंसाचा वध केला तीच कथा मी गाण्यात मांडतोय मला वेगळं तुम्हाला काही बोलायचं नाही उगा शिवारी लावून घ्या मग तुमचं तुम्ही आपण बघून घ्या म्हणून तू सांगेल या छळ नाही काढलं सपळ लय पाहिलं सगळ्या तू तोलून नाही पाहिलं सगळ्या तू तोलून आणि मग असं गोड गोड त्याच्याशी बोलून असं गोड त्याच्याशी बोल मराठी भाषा आहे वळवावी तशी वळते पळवावी तशी कळते म्हणून असं गोड गोड त्याच्याशी बोल सखल मामाची मारली असं गडगोड त्याच्याशी बोल सखल मामाची मारली सख्या बाबा तुझा काय ना या छळता ही वेळ कमी म्हणून तुम्हाला मी सोडतोय भुवा लक्षात घ्या मी कधी गाणी अर्धवट गापतोय आज बारीला पूर्ण गाणी घेऊन आलो होतो वेळ कमी तुम्ही लय वेळ घेततायत मग मध्ये एवढा वेळ वारी घ्यायचं नसतं कधी आणि भुवा वाघाची शेपटी तरी उठते का उठते काय करी शेपटी अरे काय मेनवार करणार कधी पुन्हा माझा कधी जोडीला ना तुम्हाला साफ झोपून का की एवढं लक्षात ठेवा आणि म्हणतात आणि म्हणतात थँक्यू म्हणतात थँक्यू भाय आहेस काय बोल हिंदी आहेस अरे तुमचं तुम्हाला एवढी माय बोली मराठी आहे धन्यवाद बोला होवडा सुंदर शब्द आहे त्या शब्दाची किमया किती नोट आहे आज इथे शब्दांचा जादूगर बसले वाटत विकाशी लांबोले बुवा यांना सुद्धा शाहिरी मानाचा समजला बुवा धन्यवाद बोला सगळं थँक्यू म्हणतात आता घरावून काय असू द्या आणि म्हणतात मेलो जो हिंदी बोलते आणि म्हणतात वाईस थांबा तुमची हजामत करतो आता तुमचं इथं तरी होईल लक्षात घ्या आज वेळ कमी आहे म्हणून फुलचा तू तुकवा फुलचा गाणं भोवांना देतोय म्हणायचं काय बघा आता बघा विषय आपल्या गावात आपल्या कोकणामध्ये परंपरा आहे गुरुवांचा पुजारी ज्याला म्हटलं जातं सुरुवातीपासून बरोबर नाही देवळाचा पुजारी हा गुरव असतो म्हणून तोच विषय गाण्यात जातो तुमचा अण्णा गुरव आहे म्हणून तुम्हाला मी बोलत नाही काय म्हणतो बघा गाव गावात थेड्या पाड्यात

भॻना साड़ी थो हलंदा आहिनि प्रश्नाकडे येणार मी भुवाचं पॉईंट काढलेलं आहे तेवढं घेतो बरोबर आणि बुवा म्हणतात माझी चिमणी उडवणार ही आता ही चिमणी तुमची उडवू काय तुम्ही म्हणतात मी पोपट आहे आणि ही चिमणी आहे ही चिमणी कशी आहे तुम्हाला अजून माहिती नाही बुवा लक्षात घ्या जरी या रंगामंचा बाईची बाजू मांडव असलो ना तरी अंगा पुरुषाने पुरुष आहे तो कसा तुम्हाला नाही माहिती अजून पुढे तुम्हाला समजेल आणि म्हणतात आणि म्हणतात या राधेने कवळेचा विषय म्हणतात या राधेने मला फसवला अरे बुवा तू कान्हा राधेपेक्षा छोटा होता बरोबर की नाही कलियुगामध्ये बोवा हे प्रेम हो कलियुगात हो ना नाही ते गोकुळामध्ये होत पण राधा तुझ्यापेक्षा वया आणि मोठू आहे लग्न करेल कसा एवढं कसं बोला तुम्ही एडोर आणि भुया ना माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं महत्वाचा हो विषय बुवा तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलंय ते चुकीचं उत्तर आहे तुम्ही अजून प्रयत्न करा तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे संदर्भ आहे पण मी तो देणार नाही तो अर्धवाट संदर्भ आहे पुन्हा कधी भेट होईल तुमच्या वास्तवांसोबत बारी लागेलच पुन्हा कधी तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर मात्र देण्याचा मी प्रयत्न करेल आणि मग नंतर येऊन बुवा म्हणतात याची अवकात मोठा शब्द अवकात बुवा माझी जर अवकात नसती ना गेल्या वर्षामध्ये तीन कार्यक्रम नामवंत शहरांसोबत केले नसते म्हणून आता तुम्ही कधीच्या काळात आमोसा पौर्णिमेला बाद्या करणारा गुवा बेचाळीस वर्षानंतर मुंबई रंगमानच्या आधी काही झोपलं होतं बरोबर गेला अरे माझं वय तेवीस आहे मी आता रंगमंचावर उभा आहे मग तुम्ही तरी कुठं म्हणून बो कोणाला काय बोलायचं ना विचार करून बोलायचं आणि पुढचा विषय कोणाला देतोय लक्षात घ्या समोरचा शाहीर मी जर तुम्हाला पहिल्या वारी एवढं मी का नाही बोललो माझ्याकडे वेळ कमी होता वेळे अभावी बारी मी केली मी अशी बारी कधी करत नाहीत मागच्या वेळेस पण बारा तुम्ही माझ्या काढून बघा युट्युबला मी, मी पूर्ण बारी पूर्ण करतो माझी वेळ कमी होता तुम्ही आज पहिल्यांदा असं एकदम असं उभा आहेत ना बोवा असं आलेलं नंतर असं असं वाकडं वाकडं व्हायला लागलं हळू तुम्ही आज वेळ भरपूर घेतलात म्हणून मी वेळ तुम्हाला जास्त दिला माझ्या मी बारी माझी कमी केली लक्षात घ्या पुन्हा भेटाल ना कधी कार्यक्रमाची वेळ तुम्ही लक्षात ठेवा तुम्हाला जास्त मी आज एवढंच बोलणार आणि कारण तुम्हाला सुद्धा वेळ दिला पाहिजे सव्वा अकरा वाजता बंद होणार आहे आपलं म्हणून तुम्हाला एक शेवटचं माझं मायबोलीवर गाणं मी गातो आणि माझ्या भावीचा मी शेवट करतो जर कधी आपली पुन्हा भेट होईल तेव्हा मग बघू मग तुमचा उडावतो मी कामा बरोबर लक्षात शब्द मग बक्षीस आलं होतं नमन लोककला संस्था अध्यक्ष रवींद्र मट्टर साहेब आज कार्यक्रमाला आले खरंच नवीन शाहरांच्या कार्यक्रमाला ते नवोदित कलाकारांच्या पाठी नेहमी उभे असताना त्यांच्याकडून माझ्यासाठी पाचशे रुपयांचं पक्षीस आलं होतं तसेच कलगीवाला शाहीर माझे मित्र समीर बबन मेटकर चिसगर वाडी यांचकडून शंभर रुपयाचं वारकशी आलं होतं म्हणून शेवटचा विषय मातृभाषेचा विषय म्हणायचा काय बघा मातृभाषेचा हिंदू वारसा मातृभाषेचा ಜಾ ಹಿಂದೂ ಬಾಂಧವಾನೋ ಬಾರಸಾ

दाखवी आज वेळ कामे आहे पण इथेच दुसऱ्या बाधी संपवतोय तुम्हाला तुमच्या दुसऱ्या पाठी शुभेच्छा देतोय कोण श्री गणपती गाज